विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Excelमधील बेसिक फंक्शन शिकणार आहोत. मग फंक्शन काय असतात, ते कसे काम करतात आणि आपल्या रिअल लाईफमध्ये त्याचा वापर कस काय करता येतो, कसा करू शकतो. पहा मित्रांनो, आपण बेसिक लेवलवरती Excel शिकतोय. अनेक लोक, अनेक विद्यार्थी जॉब सर्च करीत आहेत आणि अशा वेळी जर आपण कुठेही कोणत्याही कंपनीमध्ये ऑफिसमध्ये जॉबसाठी गेलो तर अनेक सुरुवातीला बेसिक फंक्शन विचारले जातात. कोणकोणते बेसिक फंक्शन आहे तेही पाहणार आहोत. त्याचबरोबर आत्ताच बोललो त्याचा प्रत्यक्षात वापर कसा करणार आहे. अनेक विद्यार्थ्यांना, अनेक लोकांना हे फंक्शन माहिती आहे, त्याला एवढंही समजतं की सम म्हणजे बेरीज करते, मीन हे फंक्शन मिनिमम व्हॅल्यू रिटर्न करतं, MAX हे फंक्शन मॅक्सिमम व्हॅल्यू रिटर्न करतं, पण ते प्रत्यक्षात कसं वापरायचं हेच आपण आज शिकणार आहोत. तर मित्रांनो, अधिक वेळ न लावता लगेच सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि काही अडचण असल्यास किंवा अधिक माहिती हवी असल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये या. तुमचं हार्दिक स्वागत आहे. अधिक वेळ न लावता सुरू. तर पहा मित्रांनो, आज आपण Excelमध्येच बेसिक फंक्शन कोणकोणते आहेत आणि त्यांचा रिअल लाईफ एक्झाम्पलसह अभ्यास करणार आहोत, जे आपल्याला जॉबसाठी, ऑफिसमध्ये रिपोर्ट्स बनवण्यासाठी किंवा अकाउंट्ससाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. अतिशय साध्या भाषेत अगदी मराठीमधून आपण समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ मित्रांनो. मुळात what is a function in Excel? Function म्हणजे काय? Excel म्हणजे फंक्शन नक्की काय प्रकार आहेत? Excel फंक्शन म्हणजे एक तयार फॉर्म्युला, तो आपल्याला कॅल्क्युलेशन सोपं करतो, तो आपल्याला काम कशी करून देतो सोपी. जसं आजही ग्रामीण भागामध्ये शेंगदाणे बारीक करण्यासाठी काय वापरलं जातं रे? काही ठिकाणी उकळ वापरलं जातं, खलबत्ता वापरला जातो, तिथंच काही ठिकाणी मिक्सर देखील वापरला जातो. परिणाम, काम सोपं झालं ना. अगदी तशाच पद्धतीनं Excelमध्ये तयार फॉर्म्युला असतो जो आपलं बरंचसं काम सोपं करतो, त्यालाच आपण काय म्हणतो? फंक्शन. जसं की मला कशाचीही बेरीज करायची असेल तर मी सम हे फंक्शन वापरतो Excelमध्ये, बरोबर? वा, मग सम हे फंक्शन कसं काम करतं?
तर पहा मित्रांनो, जसं की आपण आता चर्चा केली, सम हे फंक्शन काय करेल रे? साधं लॉजिक आहे, तो बेरीज करेल, बरोबर आहे. आणि मग बेरीज कशी करू आपण? जर समजा मला कोणी सांगितलं, अरे आपण पेन एकशे वीस रुपयाचा घेतला, पेन्सिल तीस रुपयाची आणि अशा काही वस्तू आहेत, आपल्याला याची बेरीज करून सांग. आपण काय करू मित्रांनो, पटकन बेरीज करायला देऊ. जर आपल्याकडे काही साधनच उपलब्ध नसतील तर आपण वही घेऊ, त्या वहीमध्ये पेनने आपण या सगळ्या गोष्टी लिहून घेऊ आणि त्याची बेरीज करू, बरोबर. आणि जर का माझ्याकडे कॅल्क्युलेटर उपलब्ध असेल तर मी पटकन कॅल्क्युलेटरला जाईल. पण आता समजा त्यांनी सांगितलं, अरे पेन्सिल ना माझी वीस रुपयाची नव्हती, ती पेन्सिल पन्नास रुपयाची होती. पुन्हा आपल्याला कॅल्सी करावी लागेल की नाही, बरोबर? पुन्हा कॅल्क्युलेशन करावं लागेल. पण इथं प्रश्न ॲटोमेशनचा आला. जर इथं मी काम एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये केलं असतं, Excelमध्ये केलं असतं, तर मला त्यांनी कितीही वेळा प्राईस बदलली असती, मला काहीच प्रश्न नव्हता, कारण ॲटोमेशनमध्ये काम गेलं, शून्य सेकंदामध्ये माझे अपडेशन मिळतील. म्हणूनच आजकाल कॅल्क्युलेशनसाठी किंवा डेटा ॲनालिसिससाठी, ॲटोमेशनसाठी Excel वापरलं जातं. याचं प्रत्यक्षात उदाहरण आता तुमच्यासमोर दिसतंय मित्रांनो. मी प्रोडक्ट त्याची प्राइस टाकलेली आहे, यानंतर मी त्याची क्वांटिटी देखील टाकतो आहे. क्वांटिटी टाकतो आणि क्वांटिटी करून आपल्याला त्याचे अमाऊंट काढायची आहे. साधं लॉजिक आहे, प्राइस आणि क्वांटिटी असतील तर मी अमाऊंट कशी काढणार? साधं लॉजिक आहे, forty five multiply by four. जर क्वांटिटी असेल आणि प्राइस असेल तर दोघांचं मल्टिप्लिकेशन करू, त्यांचा गुणाकार करू, परिणाम माझ्यासमोर उत्तर मिळेल. आता कॅल्क्युलेशन कसं चालतं Excelमध्ये? कॅल्क्युलेशन हे फॉर्म्युलाच्या माध्यमातून चालतं आणि formula always begin to is equal to, without is equal to formula creation is the impossible fact. Impossible आहे without is equal to formula बनणं. म्हणून फॉर्म्युला बनवत असताना किंवा कोणतंही कॅल्क्युलेशन करत असताना मला is equal to लावायची गरजच आहे. बरं, एवढं थांबलं का रे बाळांनो? नाही. कारण जर असंच गणित करायचं असतं तर आम्ही आमच्या मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर आहे, प्रत्यक्षात कॅल्क्युलेटर आहे. इथं Excelमध्ये मला सेल ॲड्रेसची गरज असते. जसं की इथला सेल ॲड्रेस होता B two multiply by C two. Sir आम्हाला ॲड्रेस ओळखता येत नाहीत असं जर कोणाचा प्रश्न असेल तर आपण ऑलरेडी याच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही व्हिडिओ तो पहा. ठीक आहे. आता मी B two multiply by C two लिहिलं, पण सर तुम्ही ॲटोमेशन ॲटोमेशन बोलला, पण प्रत्यक्षात तर ॲटोमेशन अजून दिसलं नाही. तर बारीक लक्ष द्या, आता ॲटोमेशन कसं चालतं. Excelमध्ये सध्या दोनशे पंचवीस हे उत्तर आलं.
आणि मी झूम केलं, इथं एक बारीक डॉट दिसतो का? या डॉटवरती माझा माऊसचा कर्सर घ्या आणि डबल क्लिक करा किंवा क्लिक अँड ड्रॅग करा. शून्य सेकंदामध्ये माझ्यासमोर सर्वच्या सर्व उत्तर आली. वा, हे कोणाचं काम झालं बरं? अमाऊंटचं, बरोबर? आता मला या सर्वांची बेरीज करायची. टोटल पैसे किती गेले माझे? पेनला एवढे गेले, पेन्सिलला एवढे गेले. तर तुम्ही म्हणाल सर प्लस करा, D two plus D three plus D four plus D five. जर असंच करायचं असतं तर मग मी माझ्या कॅल्क्युलेटरवरती पण करू शकत होतो ना. बरं, चार वस्तू आहेत सर, अशा चारशे वस्तू असत्या तर मग हे करणं सोपं आहे का? पॉसिबल आहे का? नाही. मग काय पर्याय? आत्ताच सांगितलं, ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस रेडीमेड फंक्शन काम करतात, ते म्हणजे सम फंक्शन. सम कुठून कुठपर्यंत? डी टू पासून डी फाईव्ह पर्यंत सम करेल. हे रेडीमेड फंक्शन. उत्तर तेच मिळतं मित्रांनो, उत्तरात काही फरक पडत नाही. परत एकदा sum open bracket D two पासून डी फाईव्ह पर्यंत ब्रॅकेट क्लोज. किती साधं सोपं काम. अरे हे आमचं तर काम अगदी फास्ट होईल आता, फास्ट अँड फास्ट. सर याच्यापेक्षा अजून काही सोपा पर्याय आहे, टाईप करायचंच नाही. होम मेनूमध्ये वरती पहा, लक्ष द्या का, इथं झूम केलं मी, समेशनचा सम बॉल दिसतो का? याच्यावरती फक्त क्लिक करा, ॲटोमॅटिकली तुमची सम होऊन मिळेल. म्हणजे लिहायची सुद्धा गरज नाही, टाईप करण्याची सुद्धा गरज नाही. अजून काही सोपा पर्याय आहे ना, आपल्या कीबोर्डवरचं अल्ट बटन दाबायचं. कोणतं? अल्ट आणि इक्वल टू बटन दाबायचं. वा, मग तर टाईप करायचीही गरज नाही, माऊसलाही हलवायची गरज नाही आणि होम मेनूमध्ये जाऊन समेशनवरती क्लिक करण्याची सुद्धा गरज नाही. हा त्याचा शॉर्टकट आहे मित्रांनो. मग एवढंच करता येतं का? खूप काही करता येतं. फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे काही एम्प्लॉय आहेत, रमेश, दिनेश, गणेश, सुरेश असे काही एम्प्लॉय आहेत माझ्याकडे जे आमच्या कंपनीमध्ये काम करतात, बरोबर. हे एक्झाम्पल आहे मित्रांनो, याचा प्रत्यक्षात काहीही संदर्भ नाही. आणि मग यांनी केलेलं काही प्रोडक्शन म्हणता येईल की यांची सॅलरी मी म्हणतो, आपण यांना सॅलरी देतोय समजा रमेशला पंचेचाळीस हजार रुपये, दिनेशला आपण देतो पस्तीस हजार रुपये, गणेशला आपण देतो फक्त आणि फक्त आठ हजार रुपये, सुरेशला समजा आपण देतोय तेवीस हजार रुपये, महेशला आपण देतोय त्रेचाळीस हजार रुपये आणि आशिषला आपण देतो बावीस हजार रुपये, बरोबर. अशी काहीतरी मी सॅलरी दिली. आता ज्यावेळेस मी या सगळ्यांचं पेमेंट करणार आहे, मला टोटलची अपेक्षा आहे ना की नक्की बाबा यांना पैसे द्यायचे किती, टोटल माझा सॅलरीवरती किती खर्च होतो. अल्ट इक्वल, कुठेही क्लिक करायचं नाही, काहीच करायचं नाही, एंटर मारा.
एक लाख शहात्तर हजार रुपये मी पैसे खर्च करणार आहे. मग मला सांगा, सम किती उपयोगाचा आहे? माझा सरळ सरळ काम करतो की नाही? वा. याच्यानंतर बारीक लक्ष द्या मित्रांनो, सहज कामं होतात. ॲटोमेशनमध्ये कशी चालतील रे? तुम्ही आता यातली कोणतीही वस्तू बदला, कोणतीही प्राइस बदला, ॲटोमेशन चालू होईल. आता पहा, AVERAGE फंक्शन काय करतं? सरासरी काढतं. आता आपण इयत्ता सहावीपासून शिकतोय सरासरी काढणे, बरोबर आहे की नाही? सरासरी किती रुपये AVERAGE काढलं जातं. सरासरी म्हणजेच AVERAGE. याचा वापर काय? साधं लॉजिक आहे. एखाद्या विद्यार्थ्याला मार्क पडले तर AVERAGE किती पडलं, सरासरी किती पडली, आपण पर्सेंटेज शोधत असतो ना त्याच्या, बरोबर. आता साधं लॉजिक आहे. समजा आपण कुठं पार्टीसाठी निघालो किंवा कुठं खर्च करायचा असेल तर आपण एक अंदाज काढतो, अरे आपल्याला तिथं एवढे एवढे पैसे जातील. ते म्हणतात मग किती रुपये काढायचे? एक काम करू, सरासरी आपण दोनशे दोनशे रुपये काढू, कमी जास्ती अजून पाहू, बरोबर आहे की नाही? आपण AVERAGE काढतो, अरे दीडशेही रुपये नको आणि अडीचशेही नको, AVERAGE दोनशे रुपये पकडूया, कमी जास्ती नंतर पाहू, बरोबर आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं AVERAGE हे काढलं जातं. जेवढी सम महत्वाची तेवढे AVERAGE महत्वाचं. मग आपण सहावीत शिकलो, AVERAGE काढायला काय केलं जातं? तेवढ्या संख्यांची सम केली जाते, पुन्हा तेवढ्याला संख्येने भागलं जातं. ते उद्योग कोणी करायचा सर? एवढा वेळ नाही आमच्याकडं, एवढा वेळ नाहीये, पुन्हा ते आम्हाला इयत्ता सहावीत जावं लागेल ना. तर पहा, अजिबात एवढी करण्याची गरज नाही. साधं सिंपल लॉजिक, एकदम साधं सिंपल लॉजिक. मी काय करतो, याला थोडंसं फॉर्मॅट करून घेतो. आता फॉर्मॅट करायला देखील आपण शिकलोय, याला रुपयाचा सिम्बॉल कसा द्यायचा माहीत नसेल तर याच्या अगोदरचा व्हिडिओ पहा, कारण ऑलरेडी हा व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला. जवळपास सरासरी तेवीस मिनिटाचा हा व्हिडिओ होतोय, त्यामुळे प्रत्येक गोष्ट इन डिटेल जाणं सध्या तरी मला शक्य नाहीये मित्रांनो. तुम्ही याच्या अगोदरच्या देखील काही व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील त्या व्हिडिओमधून माहिती मिळेल. सध्या मी त्याला करन्सीचा सिम्बॉल दिला आणि आता पहा, मला अपेक्षा असे की एक AVERAGE सॅलरी मी माझ्या कामगारांना किती देतो. उद्या जर मला कोणी विचारलं सर AVERAGE सॅलरी किती आहे, आता मी कोणाला पंचेचाळीस हजार रुपये देतोय, तर कोणाला आठ हजार रुपये देतोय, तर कोणाला मी बावीस हजार देतोय. AVERAGE सॅलरी किती, टोटल मी किती स्पेंड करतोय माझ्या सॅलरीवरती कामगारांच्या, तर एक लाख शहात्तर हजार रुपये स्पेंड करतो ना, पण AVERAGE किती? उद्या जर आला आणि कोणी म्हटलं सर मला ना तुम्ही दीड लाख रुपये पगार द्या, मी तुमचं सगळं काम करतो. अरे आमची कंपनी AVERAGE सरासरी एवढे पैसे देऊ शकते, दीड लाख रुपये नाही देऊ शकत. मग तिथं असा नाही विचार करणार की अरे मी बा आठ हजार रुपये काही लोकांना देतो, काही लोकांना त्रेचाळीस हजार रुपये. AVERAGE पकडलेलं जातं. तेव्हा कंपनीमध्ये ज्यावेळेस प्रोडक्शनचं काम प्रत्यक्षात चालतं त्या प्रोडक्शनमध्ये समजा ॲव्हरेजच पकडलं जातं. एका व्यक्तीनं किती प्रोडक्शन करावं लागेल आपल्या आजच्या टार्गेट पूर्ण करण्यासाठी? तर साधं लॉजिक आहे, टार्गेट पूर्ण करायचं आहे ना, मग काय शोधावं लागेल मला? ॲव्हरेजच पकडावं लागेल. समजा दहा कामगार आपल्याकडे कामाला आहेत आणि साधारण पाचशे प्रोडक्शनचं टार्गेट आहे. दहा कामगार आहे, साधारण पाचशेचं टार्गेट आहे. तर AVERAGE साधं लॉजिक आहे सर, पन्नास पन्नासने करावं लागेल, बरोबर आहे की नाही? तर अशा वेळी मला ॲव्हरेजच वापरावं लागतं, जेणेकरून मी सरासरी मिळून जाईल. आता सरासरी पगार किती देतोय मी या लोकांना? साधं लॉजिक आहे, फॉर्म्युला वापरणं, फंक्शन वापरणं, कसं वापरायचं बारीक लक्ष द्या, फक्त लक्ष द्या, अजिबात काही ताण घेण्याची गरज नाही. तत्पूर्वी मी थोडंसं डेटाला माझ्या फॉर्मॅट करून घेतो, थोडंसं बोल्ड करून घेतो आणि लक्ष द्या फक्त, formula always begin to is equal to, एकदम साधं सिंपल लॉजिक, इक्वल टू दाबा आणि AVERAGE हे फंक्शन लिहा, बरोबर. मग इथं मी लिहितो टोटल सॅलरी आणि त्याची थोडीशी कॉलमची विड्थ वाढवून घेतली मी, बरोबर. आणि ऑलरेडी आपण आता शिकलो टोटल सॅलरी कशी काढायची, तर सम, बरोबर. हां, कुठून? इथून इथपर्यंत ऑलरेडी मी काढली होती सम, मात्र मी पुन्हा एकदा सर्वच्या सर्व कामं सेपरेट करून घेतोय. टोटल सॅलरी किती? एक लाख शहात्तर हजार रुपये. तर AVERAGE सॅलरी किती? AVERAGE सॅलरी किती? तर formula always begin to is equal to is equal to average, average नावाचं फंक्शन लावलं मी, बारीक लक्ष द्या, AVERAGE आणि ब्रॅकेट ओपन, ब्रॅकेट ओपन. काहीच करण्याचं नाही गरज मित्रांनो, फक्त तेवढा एरिया ॲक्वायर करा, सिलेक्ट करा, बस, काहीच नाही करायचं मित्रांनो, फक्त एंटर मारायचं, सिलेक्ट एंटर, सिलेक्ट आणि एंटर. सरासरी मी माझ्या कामगारांना एकोणतीस हजार रुपये तीनशे तेहतीस रुपये पैसे देतो, बरोबर, एवढा पगार देतो मी. सर आठ हजार रुपये देताय, कुणाला पंचेचाळीस हजार रुपये देताय, AVERAGE आपण याचा विचार केला, बरोबर, सरासरीचा विचार केला. याच्यानंतर बारीक लक्ष द्या मित्रांनो, आपण मिनिमम हे फंक्शन वापरू शकतो. सर तुम्ही टोटल एक लाख शहात्तर हजार देताय, AVERAGE तुम्ही बावीस हजार रुपये देताय किंवा काहीतरी अमाऊंट देतोय, मग तुम्ही कमीत कमी पगार किती देता कामगारांना? आता सरासरी माझ्याकडे आठ हजार रुपये समोर दिसते, पण उद्या व्हॅल्यू कमी जास्त होऊ शकतात. आता कामगार माझ्याकडे पाच सहा आहेत, पण भविष्यात कामगार जर माझ्याकडे पन्नास हजार असतील, साठ हजार असतील, तर मी प्रत्येकाची व्हॅल्यू नाही ठरवू शकत. मिनिमम व्हॅल्यू, मॅक्सिमम व्हॅल्यू मला शोधावीच लागेल, काढावीच लागेल. मिनिमम पगार मी नाही ना शोधू शकत, बरोबर आहे की नाही? AVERAGE पगार नाही शोधू शकत, सम नाही शोधू शकत. अशा वेळी मला फंक्शनचा वापर करावाच लागेल ॲटोमेशन करण्यासाठी. उदाहरणार्थ प्रत्यक्षात पहा, मिनिमम सॅलरी शोधायची ना मला, मग मी लिहिलं मिन सॅलरी. मिनचा अर्थ असतो मिनिमम. मग मी इथं लिहिलं मिन मिनिमम, ब्रॅकेट ओपन आणि सिलेक्ट. आता सरळ सरळ आपल्याला समोर दिसते की बाबा आठ हजार रुपये ही व्हॅल्यू येणार आहे, कारण माझ्यासमोर फक्त मी छोटेसेच कामगार घेतलेत, कमी क्वांटिटीत घेतलेत. याच्यानंतर मला हायेस्ट व्हॅल्यू शोधायची असेल तर तर शोधू शकतो. मॅक्सिमम हायेस्ट व्हॅल्यू शोधतो ना, बिलकुल सहज शोधता येते. सहज चेक करा, हायेस्ट व्हॅल्यू कशी शोधणार? जसं मीन शोधलं तसं MAX काम करेल, बरोबर? फक्त मीनच्या ऐवजी MAX लागेल, काम तेच आहे. मित्रांनो बारीक लक्ष द्या पहा, सम, AVERAGE, मिन, MAX. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? फक्त फंक्शन बदललेत, बाकी सेम आहे. ब्रॅकेटमधला एक्वायर एरिया सेम आहे, सिलेक्ट केलेला एरिया एक सेम आहे. म्हणजेच सगळंच्या सगळं काम कशावरती चालतंय? फंक्शनवरती. कशावरती? फंक्शनवरती. मॅक्सिमम आणि एरिया एक्वायर केला, ब्रॅकेट क्लोज केला, एंटर मारला तर चेक करा highest value forty five thousand, पंचेचाळीस हजार रुपये माझ्यासमोर मॅक्सिमम व्हॅल्यू मिळाली. म्हणजेच माझी किती कामं हलकी होतील रे मित्रांनो. त्याच्यानंतर COUNT फंक्शन काय करतं? तर पहा, हे फंक्शन साधं लॉजिक आहे, COUNT करेल. सर COUNT करणं आणि बेरीज करणं किंवा COUNT करणं आणि सेम सम करणं याच्यातला फरक काय? मित्रांनो बारीक लक्ष द्या. कधी कधी काय होतं, आता तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारा, आपल्याला शाळेमध्ये असताना मॅडम, सर, तुमचे क्लास टीचर सांगत असतील ना, अरे दिनेश जरा आपल्या वर्गातले मित्र किंवा आपल्या वर्गात असणारे विद्यार्थी मोजून सांग, बेरीज करून सांग की मोजून सांग. साधं लॉजिक आहे. ज्यावेळेस कोणतीही स्थिर वस्तू येते त्यावेळेस तिथं मोजमाप केलं जातं आणि संख्या असेल तर काय केलं जातं? सम केली जाते, बरोबर? म्हणजे बेरीज केली जाते. आता आपल्याला COUNT करायचंय, टोटल सॅलरी दिलेले कामगार किती. मग मी केलं COUNT, बरोबर? तर चेक करा माझ्याकडे कामगार किती आहेत. जवळपास माझ्याकडे कामगार सहा आहेत. मात्र मी सॅलरी किती लोकांना दिली? पाचच लोकांना, आणि एक व्हॅल्यू मी त्यातली काढून टाकली, बरोबर? त्यावेळेस ज्यावेळेस मला फक्त मोजायचं असतं, COUNT करायची फंक्शन वापरायची गरज आहे, बरोबर? मोजायचे, त्याच्या पलीकडे मला काहीही करायचं नाही. मात्र COUNT ए काय करतं? रिकामे नसलेले नॉन एम्प्टी सेल मोजतं. COUNT काय करेल? फक्त मोजून देईल, काय प्रॉब्लेम नाही. पण COUNT ए काय करतं? रिकामे नसलेले सेल मोजतं.
लक्ष द्या, COUNT ए काय करतो? रिकामे नसलेले सेल मोजतो, म्हणजे तिथं काहीतरी आहे, काही का असना, बरोबर? म्हणजे त्याच्यात काहीतरी भरलेलं असेल तर ती व्हॅल्यू मोजेल. आता मला काय करायचंय, COUNT आणि COUNT ए मध्ये प्रत्यक्षात फरक काय ते सांगून द्यायचंय. काउंटने काय केलं रे, एक व्हॅल्यू ब्लँक होती ना, ती मोजून नाही, नाही मोजली, त्याने सोडून दिली. म्हणजेच तो काय करेल, आता चेक करा, टोटल एम्प्लॉय किती आहेत, बारीक लक्ष द्या, इक्वल COUNT ए. आता COUNT ए, COUNT ऑल, एचा अर्थ काय असतो, COUNT ऑल, असाही वेगळा अर्थ केला जाऊ शकतो. आणि मग मी तेवढ्या एरियाला एक्वायर केलं, एंटर मारलं, उत्तर माझ्या समोर आहे. माझ्याकडे जवळपास सहा कामगार आहेत. दुसरा असाही वेगळा अर्थ केला जाऊ शकतो की COUNT ए हे टेक्स्टसाठी वापरलं जातं आणि COUNT हे न्यूमरिक व्हॅल्यूसाठी वापरलं जाऊ शकतं, कारण याही पद्धतीनं काम करता येतं, करावं लागतं. त्यामुळे दोन्ही बाजूनी त्याचा अभ्यास करा मित्रांनो. COUNT हे फंक्शन मी न्यूमरिक व्हॅल्यूसाठी वापरू शकतो आणि COUNT ए हे फंक्शन मी टेक्स्टसाठी वापरू शकतो. अशाही पद्धतीनं तुम्ही वा-, विचार करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, आज आपण कोणकोणते फंक्शन शिकलो चेक करा. आज आपण शिकलो SUM Function, बरोबर. याच्यानंतर फायनल अमाऊंट असं पण असू शकतं. तर आपण राऊंड हे फंक्शन वापरतो. का वापरायचं? कधी कधी काय असतंय, असे डेसिमल नंबरमध्ये उत्तर येतात, बरोबर आहे. जसं की इथं डॉट आपल्याला काय मिळालं, पंचेचाळीस मिळालं ना. जसं की एक लाख सत्याऐंशी हजार नऊशे अडोतीस अडोतीस रुपये आणि पुढे पंचेचाळीस पैसे. अशा वेळी आपण राऊंड हे फंक्शन देखील वापरू शकतो. राऊंड फंक्शन काय करतं, राऊंड अमाऊंटमध्ये देतं, म्हणजे पूर्णांकात देतं, अपूर्णांकाला तो पूर्णांकमध्ये कन्वर्ट करतो. जसं की आपण इयत्ता पाचवी सहावी पासून शिकतोय की जर पाचच्या अगोदर असतील डेसिमल नंबर तर तो आहे त्या नंबरमध्ये ठेवतो आणि पाचच्या पुढे असतील, बरोबर, तर त्याला तो पुढच्या नंबरमध्ये कन्वर्ट करतो. इयत्ता सहावी पाचवी पासून शिकतोय आपण या गोष्टी, बरोबर आहे. याचा खूप वेगवेगळ्या पद्धतीनं वापर करता येतो मित्रांनो. याच्यामध्ये आपण कंडिशनल फॉर्मॅटिंग खूप वेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. मी तुम्हाला शब्द दिला होता मित्रांनो की असे काही काही आपण प्रोजेक्ट करणार आहोत की आपण त्या अँगलने कधी विचारच केला नसेल, बरोबर. आता आज आपण होम मेनूतील जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के होम मेनू कव्हर करत आहोत, कारण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण होम मेनूवरती चर्चा केलेली आहे. दोन तीन व्हिडिओ तुम्ही पाठीमागच्या पहा.
मात्र याच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण एक मिनी प्रोजेक्ट घेऊन येणार आहोत, जो बेसिक फंक्शन आणि कंडिशनल फॉर्मॅटिंगच्या वरती आहे. स्पेशल डेडिकेटेड व्हिडिओ आहे मित्रांनो, त्यामुळे तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका. खूप छान असा मिनी प्रोजेक्ट केलेला आहे. मिनी प्रोजेक्ट हा मी जाणीवपूर्वक बोललेला आहे, कारण तो फायनल खूप मोठा प्रोजेक्ट होऊ शकतो, पण सध्या तरी मिनी प्रोजेक्ट आपण पाहिलेला आहे. तत्पूर्वी सध्या समोर लक्ष द्या स्क्रीनवरती, नक्की कशा पद्धतीचं काम करू शकतो आपण. जसं की sum, average, maximum, round, minimum, count, count A, खूप काही करता येतं, खूप काही. त्याच्यामध्येच आपण एक छोटंसं काम करतोय आता. सम कशासाठी करता येईल? फीज असतील, सॅलरी असतील, एक्सपेन्स असतील, average mark, review time, minimum कशासाठी वापरता येईल, maximum, lowest or highest performer, अशाही पद्धतीचं काम करता येईल. अँड आणि छोटे छोटे तुम्हाला इथं कामं दिले तेही पहा मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये काय असेल हेही मला तुम्ही कमेंट बॉक्समधून सांगा.